सारंग पंडितांनी, आणि परिभाषेमध्ये बोलती परिभाषा आपली वाया गेले असं म्हणतो आपण. खर तर देवाची सेवा केली ते वाया जाणार नाही, पण वाया गेले याचा अर्थ परमेश्वराला भोजन दिल्यानंतर त्याचं काय व्हावं नाही का? आणि हेतू नाही आहे त्याचा काही, त्याचा हेतू एकच, मोठेपण बस. तेवढा जर वगळला असता तर अहेतुक मायापूर भजन प्रेमाप्रती साधन, मग त्याला मायापूर भजन घडलं नाही. परमेश्वराच्या ठिकाणी प्रत्यक्षात साठ वेळेस देवाला जीव घालतो जो माणूस, एखादं तरी मायापूर भजन घडायला पाहिजे ना, ते घडलं नाही म्हणून वाया गेले म्हणतात. त्याचं गोमटं लागणारच आहे वेगळ्या अर्थात. असा तो सारंग पंडित. मग त्याच्याकडे भक्तिजन स्वामी निघाले, लवकर निघाले. आता पूर्वीच्या सारखा काही फोन नंबर नव्हता. स्वयंपाक झालाय देवा तुम्ही आता निघालात तरी चालेल, लवकर या. किंवा ज्याला पाठवलं जावर म्हणले बघून या स्वयंपाक झाला का, आयती झाली का. आज त्यांनी सांगितलं असतं, फोन करून विचारलं असतं स्वयंपाक झालाय का, पट्ट्या टाकल्यात का, गंधाक्षता काढली का, फुलवात उदबत्ती निघाली का, दक्षिणा चिल्लर करून घेतली का, नाही, सगळं विचारलं असतं. वाढ झालेली आहे का, मग बोलवलं. परंतु असं काही नव्हतं. स्वामी चक्रधर महाराज गणपत मढामधून निघाले. मग सोबत दादो साहेब, उमाई साहेब, बाई साहेब, रुपाई साहेब म्हणजे महादाई साहेब, नागदेवाचार्य आहेत, बाईसाई आहेत सोबत. रस्त्यामध्ये रामनाथाचं देऊळ आहे. सारंग पंडिताच्या घरी जाण्याच्या अगोदर रस्त्यामध्ये रामनाथाचं देऊळ. मग त्या रामनाथाच्या देवळामध्ये भगवंत थांबले जाऊन. बाईसानं पासोडी बसायला टाकली, आसन घातलं, स्वामी बसले. लोंबता श्रीचरणी आसन, पाय लोंबलेले असे भगवंताचे खाली श्रीचरण असे बसले.
महादाईसानं बघितलं, देवाचे श्रीचरण धुळीनी माखले आणि गरमी आहे. तिच्या डोक्यात कल्पना आली की देवाचे श्रीचरण आता धुवून काढायला पाहिजे. पाणी कुठे आहे? इकडे तिकडे बघितलं, तिला पाणी दिसलं नाही. रामनाथाच्या मंदिराच्या त्या पिंडीवरती गळती बांधलेली होती गुरुवाण पुजाऱ्याने. हिला वाटलं पाणी तर आहे नाही ते. तिने ती गळती आणली. गळती का म्हणतात का एक एक थेंब त्या पिंडीवर गळत होता. तर ती गळती आणली आणि देवाचे श्रीचरण तिनं धुवून काढले. वरून गुडघ्यापासून श्रीचरणावरती पाणी टाकलं, स्वच्छ धुतले. आता पाणी ओघळून श्रीचरणावरून खाली चाललं. हिला असं वाटलं देवाचे श्रीचरण तर आपण धुवून काढले, अनायास आपल्याला चरणोदक मिळते. आता आपला तळवा गोसाव्याच्या श्रीचरणाखाली घातला, हातावरती उदक पडलं, तिने ते घेऊन टाकलं. तिथे एक सूत्र जन्माला आलेलं आहे. स्वामी म्हणतात, बाई स्नेहाचा ठाई उचितच पुरे. पण आपलं जे सूत्र आहे निरूपणाचं हे अजून पुढे आहे. आता दादोसानं पाहिलं, नागदेवाचार्यानं पाहिलं, सर्व भक्तजनानं पाहिलं, पण यातला जो दादोस होता याला काही बरं वाटलं नाही. ते हा चरणोदक घ्यायचं तर माझं घ्यायचं होतं, देवाचं कशाला घेतलं? मी देवाचा शिष्य आणि सगळे माझे शिष्य, मग गुरुच घेतलं पाहिजे, आजोबाचं कशाला? असा त्याच्या डोक्यात विचार. पण देवासमोर काय बोलतो? देवासमोर बोलायची ताकद आहे? चक्रधर भगवंत गेले, सारंग पंडिताच्या घरी देवाचं भोजन झालं. देवाला गुळणा झाला, विडा दिला. भक्तिजनाची जेवण झालेली आहेत आणि भगवंत भक्तिजनासोबत निघाले. मग त्या रामनाथाच्या मंदिरापर्यंत सगळे सोबतच. परत परत तिथून रस्ता फाकला. भगवंत गणपत मढी गेलेले आहेत.
आणि दादोस, बट्टोबास आदी भक्त मंडळी ही आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी गेली. महादाईसा देवाला बोळवत त्यांच्या मठापर्यंत गेली. गणपत मढी बाई साण शयनासन टाकलं, देव त्याच्यावरती झोपले, ओढ स्वीकारला देवाने आणि महादाईसा लगोलग आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी त्या दुसऱ्या रस्त्यानं आली, दुसऱ्या गल्लीने. आता दादोसाला चान्स मिळाला, महादाईसा एकटी आता आल्या आल्या तिचा एक पाय दारात एक पाय बाहेर. रुपाबाई स्नान केलं? दादो स्नान काहीसे? कशाचं स्नान? हाव म्हणले मगा पाणी पिलं ना तुम्ही. म्हणे मी कुठं पाणी पिलं? आव म्हटले देवाचे श्रीचरण धुवून काढले, ते पाणी नाही घेतलं का तुम्ही पायवणी? आहो म्हणले दादो ते पायवणी थोडंच होतं, ते चक्रधर भगवंताच्या श्रीचरणाचं चरणोदक ते घेतलं आम्ही. हो चरणोदक देवाचं, पण पाणी मात्र गुरुवाचं. पाणी कोण आणलं होतं? ब्राह्मणांना आणलं होतं. पा किती छूत अछूत होती त्यावेळेस, किती किती म्हणजे हा भेद होता. पाणी तर गुरुवानच आणलं ना, गुरुवाचा ब्राह्मण, गुरुवाच्या हातचं पाणी बाटलात म्हणे आंघोळ करायला पाहिजे होती. ती म्हणते दादो देवाचं चरणोदक मी घेतलं आणि जर मला ते घेणं योग्य नसतं तर देवानं वारलं नसतं का? देव म्हणाला असते बाई घेऊ नका, देवानं वारलं नाही याचा अर्थ ते अयोग्य नाही. तर्क बरोबर दिला तिने. पण हा कुठं गप बसतो? हा म्हणतो बाई देवाला काय जीव स्वर्गा गेले काय आणि नरका गेले काय, देवाला काय म्हणते? ती म्हणते दादो ठीक आहे, सगळ्याबद्दल देवाला वाटत नसेल, पण जे जीव देवाचे आहेत ते जीव नरका गेले नाही पाहिजे असं तर देवाला वाटेलच ना म्हणे. त्यावेळेस त्यांना पुन्हा परिहार दिला. हा म्हणतो बाई श्री Krishna चक्रवर्तीचा परिवार झुंजू झुंजू मेले यादव, देवाने त्यांना थांबवलं. आता हिला काही परिपूर्ण माहिती नव्हती, थोडीफार माहिती असेल, पुराण ऐकायला जायची. मग गप बसली. आता यानं विष तर तिच्या कानात टाकलं आणि हा सुंठदेव खुशाल झोपला. याला मळमळ होत होती, कधी वकतो कधी नाही, कधी वकतो कधी नाही, वकला एक वेळेस आणि आता शांत झोप लागली याला. पण तिला कुठं झोप लागायली? मी नरकाला गेले त्याची काळजी देवाला नाही, हे तर वाईट आहे. आली देवाकडे. या दरम्यान तास दीड तास झाला असेल. स्वामी चक्रधर महाराजांची वामकुक्षी झालेली आहे, पहुड होऊन उपहुड झालेला आहे. आपली वामकुक्षी किती असते?
दोन एक तासाची,
दोन तासाची जवळजवळ, नाही का? तर डाव्या कुशीवर पडायचं आहे. वाम म्हणजे डावी, कुक्षी म्हणजे कुस. पण झोपायचं नाही आहे, डोळे पडायचं आहे. आपण घरा घरा घोरतो नाही दोन तास, आणि दोन तासानंतर दिवस मावळलं काय का लवकरच? आता दिवस मावळणार नाही का? तू थांबलाय का? तू झोपला म्हणून तू थांबणार आहे? जाऊ दे बा. आहे की नाही? स्वामींची लवकरच झोप होते. ही आली दरवाजात उभी राहिली. दरवाजा कसा वाजवावा? आता देवाला सगळं ज्ञात सर्वज्ञ आहेत भगवंत. बाईसाला म्हणतात, बाई कोण आले बघा, जे जे एवढ्या उन्हामध्ये कोण येणार आहे? कोण नसेल, कुत्र वगैरे आलं असेल दरवाजात, तुम्ही जाऊन तर बघा. बाईसा गेली, साखळी काढली, बघते तर रोपे तू आहे का? आवाज द्यायचा ना, चल तुला गोसावी बोलवतो. मग आली, आल्या आल्या देवाला दंडवत नाही, प्रस्तावना नाही, काहीच नाही, काहीच नाही. जीव स्वर्गा गेले काय, नरका गेले काय, तुम्हाला काय? नाही का? बाबा म्हणतात बायांनाच का बोलतात कीर्तनकार? मग हा प्रश्न काढला बाबा, त्यांच्याच वर दृष्टांत, त्यांच्याच वर जास्त असते.
त्याचं कारण बाया घाई पण करतात. गोपांपेक्षा गोपिकाच श्रीकृष्ण चक्रवर्तीच्या सानिध्यात जास्त आहेत. गोपही होते, दहा हजार सवंगडी होते, थोडे तिडके नव्हते, पण गोपिका जास्त होत्या. स्वामी चक्रधर महाराजांच्या सानिध्यामध्ये स्त्रिया जास्त होत्या, पुरुष नव्हते असं नाही, होते पण थोडेफार.